नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं मनीषा's व्हॉइस या चॅनलवरती. तर मैत्रिणींनो, कोणत्या दिवशी जन्माला आलेली मुले ही खूप भाग्यशाली असतात हे आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. अशा मुलांच्या जन्माने घरातील वातावरण, त्यांच्या आर्थिक परिस्थिती सर्व काही बदलते. याबद्दलची सविस्तर माहिती आपण आजच्या या लेखामध्ये घेणार आहोत. ज्या व्यक्तींचा जन्म रविवारी होतो त्यांच्यावर सूर्यदेवाची कृपा असते. त्यांचे जीवन हे सूर्याप्रमाणे तेजस्वी असते. ह्या व्यक्ती नशीबवान असतात, भाग्यशाली असतात, तसेच त्यांना दीर्घायुष्य देखील लागते. या व्यक्तींचा स्वभाव शांत असतो. त्या इतरांच्या कोणत्याही गोष्टीमध्ये पडत नाही व या लोकांना यांच्या कामामध्ये दुसऱ्यांनी देखील फसलेले अजिबात आवडत नाही. यांच्या कामामध्ये अडचणी निर्माण करतात त्यांचा त्यांना खूप राग येतो. सोमवारी जन्माला आलेल्या व्यक्ती ह्या आनंदी व खुश असतात. यांच्या चेहऱ्यावर आपल्याला कधीही मरगळ दिसणार नाही आणि हा यांचा चेहरा नेहमी हसरा असतो व ही व्यक्ती गोड बोली असते. या व्यक्ती कधीच नाराज नसतात. मात्र या व्यक्ती चंचल स्वभावाच्या असतात, यामुळे या कोणत्याही निर्णयावर ठाम नसतात. सोमवारी जन्माला आलेल्या व्यक्तींची स्मरणशक्ती चांगली असते, पण स्वभाव चंचल असल्याने कोणताही ठाम निर्णय या व्यक्ती घेऊ शकत नाही आणि या व्यक्ती आपल्या आईवर खूप प्रेम करणारा असतात. मंगळवारी जन्माला आलेले व्यक्ती स्वभावाने खूप हट्टी असतात. यांच्यावर बजरंगबलीची कृपा असते. कोणतीही आवडलेली गोष्ट प्राप्त करण्यासाठी ते काहीही करू शकतात. मंगळवारी जन्माला आलेली व्यक्ती खूप इमानदार असतात व दुसऱ्यांना मदत करण्यास सदैव तत्पर असतात. हे लोक वाईट कृत्यातून पैसे कधीही मिळत नाहीत. स्वकष्टाने पैसे मिळवणे यांचा खूप आवडते. हे इतर लोकांना त्रास होणार नाही अशा पद्धतीने आपले जीवन जगत असतात. ज्या व्यक्तींचा जन्म बुधवारी होतो त्यांना धार्मिक कार्य करण्यास खूप आवडते व बुद्धिमान असतात व तेजस्वी बुद्धीचे असतात. ज्या व्यक्तींचा जन्म गुरुवारी होतो त्या व्यक्तींचे समोर कितीही अडचणी आल्या तरी त्या ठामपणे त्या अडचणींना सामोरे जातात. दुसऱ्या व्यक्तीवर आपली छाप कशी उठवावी हे गुरुवारी जन्मलेल्या व्यक्तीकडून शिकण्यासारखं आहे. या व्यक्ती ज्या ठिकाणी जातात त्या ठिकाणी आपला ठसा मिळवतात व यांच्या बोलण्याने समोरची व्यक्ती प्रभावित होते. ज्या व्यक्तींचा जन्म शुक्रवारी होतो अशा व्यक्ती खूप नशीबवान असतात. या व्यक्ती खूप बुद्धिमान असतात व त्यांचा स्वभाव देखील छान असतो. या व्यक्ती सहनशील असतात. या व्यक्तींना आपण कितीही त्रास दिला तरी त्या व्यक्ती काहीही प्रतिसाद न देता त्या सर्व काही सहन करत असतात.
या व्यक्ती खूप भावनिक असतात. यांना समोरच्या व्यक्तीला दुखवणे आवडत नाही, त्यामुळे दुसऱ्यांचा त्रास स्वतः सहन करतात. शुक्रवारी जन्माला आलेल्या व्यक्तींचा एक वैशिष्ट्य आहे, ते म्हणजे या व्यक्ती विचाराने खूप स्थिर असतात आणि म्हणूनच त्यांच्या मनामध्ये काय चालले आहे हे समोरच्या व्यक्तींच्या कधी लक्षात येत नाही. ज्या व्यक्तींचा जन्म शनिवारी होतो त्या व्यक्तींवर शनिदेवाची कृपा असते. या व्यक्तींवर शनिग्रहाचा प्रचंड प्रभाव आढळतो. या व्यक्ती स्वतःमध्ये मतमस्त असतात. त्यांना इतर कोणालाही त्रास द्यायला आवडत नाही व त्यांनी एखाद्या व्यक्तीला जर वचन दिले तर ते वचन पूर्ण करतातच. या व्यक्ती दुसऱ्यांची म्हणणे सहज जाणून घेतात. तसेच या व्यक्ती खूप हसमुख व हसऱ्या स्वभावाच्या असतात. या व्यक्तींच्या जीवनामध्ये एक चैतन्यपूर्ण असते. या व्यक्ती ज्या ठिकाणी जातात त्या ठिकाणी ते त्यांचे अस्तित्व निर्माण करतात. कोणत्याही परिस्थितीमध्ये ते सहजरित्या मिसळून जातात आणि म्हणूनच लोक यांच्यावर अतिशय प्रेम करतात. तर मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.